छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. एका पूर्णांकाचा अंश त्याच्या छेदापेक्षा पाचने मोठा आहे. अंश आणि छेद यामध्ये प्रत्येकी चार मिळवल्यास सहा छेद पाच हा अपुर्णांक मिळतो, तर तो अपुर्णांक काढा असं म्हटलेलं आहे. सर्वप्रथम बघा, एकतर तुम्ही ऑप्शनवरनं हे उत्तर काढू शकता एकदम सहजतेने. म्हणजे एक एक ऑप्शन घ्यायचं, अठरा तेवीस, ठीक आहे, दुसरं काय सतरा बारा, तिसरं काय सव्वीस एकवीस आणि चौथं काय चोवीस एकोणावीस. काय म्हटलं त्यांनी बघा, एका अपुर्णांकाचा अंश त्याच्या छेदापेक्षा पाचने कमी आहे. आता सगळे अपुर्णांक पाचने कमीच आहे असेच आहेत, ठीक आहे, यांच्यामधला सगळ्यांचा फरक पाच आहे. प्रत अंश आणि छेदामध्ये प्रत्येकी चार मिळवल्यास, ह्याच्यामध्ये चार मिळवा, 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 ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये चार मिळवा, ह्याच्यामध्ये चार मिळवा, ठीक आहे. किती येणार आहे? तुम्ही म्हणाल की इकडे आले बावीस, इथे आले छेदामध्ये किती, तर एकूण आले सत्तावीस. तर हे आहे का? तर हे पॉसिबल नाही आहे. इथे किती झाले एकवीस, छेदामध्ये सोळा, हे पण आहे का? तर हे पण पॉसिबल नाही आहे. सव्वीस प्लस चार तीस, एकवीस प्लस चार पंचवीस, तर ह्याला काय पाचने भाग जातो, सैन पाच तीस, सैन पाच पाचा पाचा पंचवीस, मग सहा छेद पाच हा अपुर्णांक मिळतो. हे बरोबर आहे. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की सव्वीस आणि एकवीस ती जोडी आहे, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही तीन चार ऑप्शन ट्राय करून सुद्धा सोल्व करू शकता. पण जर तुम्हाला कन्सेप्टने सोडवायचं असेल तर आपण इथे कन्सेप्च्युअल मेथडसुद्धा घेऊन आलेलो आहे, ठीक आहे. तर थोडंसंच एकच मिनटं द्या मला, कन्सेप्च्युअल मेथडने तुम्हाला एक्सप्लेन करून सांगतो. बघा, एक अंश तुम्हाला माहिती आहे का? तर मुळीच माहिती नाही. मी लिहिला अंश आहे एक्स, वाय लिहिला की तो छेद आहे, आणि अंश आणि छेदामध्ये किती मिळवायचं आहे प्रत्येकी तुम्हाला चार चार लिहाय चार चार मिळवायचं आहे. तुम्हाला काय म्हटलेलं आहे की अंश त्याच्या छेदापेक्षा पाचने मोठा आहे, छेदापेक्षा पाचने मोठा आहे. म्हणजे मी जर छेद प एक्स मानला तर अंश किती असणार आहे? तुम्ही म्हणाल की एक्स प्लस पाच आहे. काय म्हटलेलं बघा, एका एका अपुर्णांकाचा अंश त्याच्या छेदापेक्षा पाचने मोठा आहे. एक अंश त्याच्या छेदापेक्षा, ह्याच्या छेदापेक्षा, स्वतःच्या छेदापेक्षा पाचने मोठा आहे, अंश मोठा आहे, म्हणून काय केलं एक्स प्लस पाच केलं. त्यांना बरोबर नाही करायचं आपल्याला, ते दाखवायचं आहे की तो ॲक्च्युली मोठा आहे, ठीक आहे, तो मोठा आहे, ठीक आहे. मग अंश पाचने मोठा दाखवला. आता प्रत्येकामध्ये चार मिळवले, प्रत्येकामध्ये चार मिळवले, तर छेद काय होत आहे अपूर्णांक सहा पाच होत आहे. अपूर्णांक मिळवल्यास सहा पाच तुम्हाला भेटत आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये चार टाकले अंशामध्ये आणि छेदामध्ये प्रत्येकी चार चार ॲड केले तर तुम्हाला काय भेटणार आहे, ह्याचं उत्तर भेटणार आहे सहा पाच. आता ह्याला सॉल्व करून घेऊ. एक्स प्लस पाच आणि चार नऊ झाले, इथे एक्स प्लस चार आहे बरोबर किती आलं सहा पाच. हा पाच घ्यायचा तिकडे पाठवायचा, हा गुणाकारात जाईल. एक्स पाच प्लस नऊ बरोबर सहा एक्स प्लस चार. ठीक आहे, मग ह्याचं किती येणार आहे? पाच गुणिला एक्स पाच एक्स प्लस पाच गुणिला नऊ पंचेचाळीस प्लस सहा गुणिला एक्स सहा एक्स प्लस सहा गुणिला चार चोवीस. मग हा एक्स जो आहे पाच एक्स हा लहान आहे, तिकडे पाठवला तर सहा एक्स वजा पाच एक्स होईल. हा चोवीस इथे प्लस आहे, तिकडे पाठवला हा मायनस होईल, पंचेचाळीस वजा चोवीस. मग ह्यांचा काय केलं आपण, वजाबाकी केली, सहामधनं पाच गेले, एक्स राहिला. पंचेचाळीस वजा चोवीस, पंचेचाळीस वजा चोवीस किती येणार आहे? तर इथे येतील एक आणि दोन म्हणजे एकवीस. मग एक्सची किंमत किती आली तर एक्स आली. ही एक्सची किंमत किती आली तर तुम्ही म्हणाल की एकवीस. आणि अंश कसा आहे त्याच्यापेक्षा पाचने मोठा आहे, अंश त्याच्यापेक्षा पाचने मोठा आहे, म्हणजे काय येणार आहे सव्वीस छेद एकवीस हे काय येणार आहे तुमचं उत्तर. ऑप्शन क्रमांक सी हे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, तुम्ही स्कॅन करून त्यावरती मला प्रश्न पाठवू शकता. आपण फक्त एकोणसाठ रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. त्या मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. त्यामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओजची फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज तुम्हाला तिथे अवेलेबल करून दिल्या जातील. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.